सोलापूर शहरातील लष्कर परिसरातील नळ बाजार चौकात रविवारी 31 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या धक्कादायक घटनेनं संपूर्ण शहर हादरलं आहे. वाले कुटुंबातील 5 जण घरात बेशुद्ध अवस्थेत आढळल्यानंतर त्यांना तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. या घटनेत 2 लहान मुलांचा रविवारी रात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. तर आज सकाळी 1 सप्टेंबर 2025 रोजी 9 वाजून 25 मिनिटांनी चिमुकल्याच्या 60 वर्षीय आजी विमल मोहन सिंग बलरामवाले यांचाही मृत्यू झाला. या घटनेत हर्षराज वय 6 आणि अक्षरा वय 4 या 2 चिमुकल्यांचा रविवारी रात्री मृत्यू झाला होता. सध्या रंजनाबाई युवराज बलरामवाले वय 35 यांची प्रकृती चिंताजनक असून युवराज मोहन सिंग बलरामवाले वय 40 यांची प्रकृती स्थिर आहे. या दुर्दैवी घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांनी रुग्णालयात भेट देऊन उपचार सुरू असलेल्या रुग्णांची माहिती घेतली आणि नातेवाईकांशी चर्चा केली. तर अधिक तपास पोलीस करत आहेत.